अरे एका पराभवाने तुम्ही काय संपणारे नाही. तुम्ही योद्धे आहात, तुम्ही बाहुबली आहे, दोघे पण बाहुबलीच आहात. एक मुंबईचा बिनजोडचा बादशाह भारत केसरी मथुर आणि दुसरा विश्वविजेता म्हणा बैलगाडा क्षेत्रातला 10 वेळा हिंद केसरी ज्याच्या नावावरती किताब आहे तो सगळ्यांचा लाडका बकासुर. आज दोघे जण एकत्र पळाले आणि तुम्ही बघितलं किती लोकांचं प्रेम आहे त्या बैलगाडा क्षेत्रातल्या बकासुर आणि मथुरवरती. सबंध महाराष्ट्र तुम्ही बघितला. आज एक आनंदाचा क्षण होता आज महाराष्ट्राला की दोघे जण एकत्र आले. खेळाचा प्रकार असतो, हारजीत होत राहते आणि तुम्ही जिंकला काय आणि हरला काय, कायम तुम्ही हृदयात आहात आपल्या. सबंध महाराष्ट्रातली जेवढे फॅन फॉलोईंग आहेत तेवढ्यांनी आज बघितलं, आज जोडी एकत्र आली. सगळ्यांच्या डोळ्यात चटकन पाणी चाललं. तुम्ही बघितलं ज्यावेळेस मथुर आणि बकासूर जवळ होते त्यावेळेस मथुर आपला चाटत होता आपल्या बकासूरला. म्हणजे किती प्रेम त्या मथुरचं आपल्या बाक्यावर. खरंच तो एक आनंदाचा क्षण होता त्या व्हिडिओमध्ये. खूप खूप डोळ्यात पाणी चाललं त्यावेळेस. तुम्ही बघितलं, तुम्ही बघा व्हिडिओ बघा तुम्ही नक्की. मथुर आपला चाटत होता बकासूरला. खूप असं वाटत होतं की एक जीवाभावाचीच ह्यांची काहीतरी नातं असेल. परंतु असू द्या, तुम्ही सेमी फायनलमध्ये हारला, काय सुख दुःख आम्हाला दुःख नाहीच. एवढं वाटतंय की तुम्ही दोघं जर पळाला, मालकासाठी पळाला, तुम्ही तुमच्या फॅन फॉलोईंगसाठी पळाला, बस तुम्ही दोघं पळताय एवढ्यातच समाधान आहे महाराष्ट्राला, बाकी काय नाही. तुम्ही एकत्र या तुम्ही, बाकी काय नाही. तुमची जोडी कधीच फुटू नाही, देवाच्या वतीने एवढीच प्रार्थना आहे. तुम्ही सदैव एकत्रच पळा आणि कोरेगावला धमाका होईल बघा. कोरेगावला हीच जोडी पळणार आहे आपली. सगळ्यांचा लाडका बाक्या आणि मथुर. एका पराभवाने तुम्ही संपणार नाही आणि संपलेला नाहीये. अखंड महाराष्ट्र तुम्हाला माहिती आहे तुमच्यावर किती प्रेम करतोय. नक्कीच आज तुम्ही जीव तोडून पळाला, मालकासाठी पळाला, लोकांसाठी पळाला आणि एकत्र आला, एवढंच समाधान आहे तुम्ही बस.